नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता मंगल काकू ऐश्वर्याकडे ब्लॅक कॉफी घेऊन येतात. आता लगेच मंगल काकू ऐश्वर्याच्या हातात कॉफी देतात. ऐश्वर्या आता कॉफी एक घोट पिऊन बघते. त्यात आता मंगल काकूंनी साखर टाकलेली असते. तेव्हा लगेच ऐश्वर्या रागवते आणि म्हणते, तुम्हाला समजत नाही का, ब्लॅक कॉफीमध्ये कोणी शुगर टाकतं का? मी काय सांगितलं होतं तुम्हाला, विदाऊट शुगर कॉफी करा म्हटले होते की नाही? आता ऐश्वर्या रागातच तो कप फोडून टाकते. आता मात्र मंगल काकू खूपच घाबरून जातात. त्याच वेळेस आवाज झाल्याने जानकी तिथे येते. जानकी आता मंगल काकूंना विचारू लागते, काय झालंय, कप कसा फुटला? तेव्हा मंगल काकू बोलतात, ऐश्वर्या वहिनींना ना ब्लॅक कॉफी प्यायची होती, पण त्यात मी शुगर टाकली ना म्हणून त्यांना राग आला, मग कप फुटला. आता मात्र मंगल काकू खूपच घाबरले हे जानकीच्या लक्षात आलेले असते. तेव्हा जानकी बोलते, काकू हे मी करते, तुम्ही ना बाहेरून कढीपत्ता घेऊन या, जा बरं. तर आता लगेच मंगल काकू बाहेर जातात. तेव्हा लगेच जानकी बोलते, ऐश्वर्या काळजी करू नको, मी हे पटकन आता आवरा आवरी करून घेते आणि मग तुझी ब्लॅक कॉफी करते. आता जानकी लगेच हातात झाडू आणि सुपली घेऊन येते आणि ऐश्वर्याच्या हातात देते, म्हणजे धर घे बरं साफ करून पटकन, तोपर्यंत तुला विदाऊट शुगरची ब्लॅक कॉफी करते मी, मस्त बरं का. तर आता मात्र ऐश्वर्या जानकीकडेच बघू लागते. तेव्हा जानकी बोलते, जपून काम करा, हाताला लागेल वगैरे काच. आता ऐश्वर्या लगेच ते काचेचे तुकडे गोळा करू लागते. तेव्हा लगेच जानकी म्हणत असते, धर हा पोछा घे आणि त्यानंतर फरशी पण पुसून टाक, कसं आहे ना मग कसं व्यवस्थित होईल इथे. तेव्हा लगेच ऐश्वर्या आता जानकीकडे बघत असते. तेव्हा लगेच जानकी बोलते, हे बघ आता झाली तुझी कॉफी तयार, घे बरं ब्लॅक कॉफी घे. आणि हे बघ ऐश्वर्या, मंगल काकू ना खूप घाबरल्यात, त्यामुळे या घरातल्या माणसांशी ना प्रेमाने वागायला शिक, ते ना तुला डब्बल प्रेम देतील. आणि मंगल काकू, गुलाब काका हे खरंच खूप चांगले, त्यांना जर आपण प्रेमाने वागलो ना त्यांच्याशी तर ते आपल्याला डोक्यावरती चढवतात, डबल प्रेम करतात आपल्यावरती. चल घे कॉफी, असे म्हणून जानकी बाहेर जाते. तेव्हा आता ऐश्वर्या लगेच ती कॉफी तिथेच बेसिंगमध्ये टाकून देते आणि म्हणते, मला प्रेमाच्या गोष्टी शिकवते, मला नोकर बनवलं इथे तू जानकी, त्या नोकरांना डोक्यावर बसवलंय आणि मला नोकराची कामं सांगते, थांब. आणि त्या इडियट मंगलशी मी का प्रेमाने बोलू, थांब जानकी, याच प्रेमाने तुला कसं तुझं प्रेम घशात घालते ना आता बघच, असे म्हणून आता ऐश्वर्या तिथे टेबलवरती जोरात हात आदळते. त्यानंतर इकडे आता ऐश्वर्या रूममध्ये असते. आता ती विचार करत असते जानकीच्या या सगळ्या बोलण्याचा. त्याच वेळेस दरवाजात लगेच सारंग येतो आणि दरवाजा बंद करतो. सारंगने आता सरप्राईज गिफ्ट पाठीमागे हातात लपवलेलं असतं. सारंग मात्र खूपच खुश दिसत असतो. तेव्हा ऐश्वर्या मनाशीच बोलते, या मूर्खाला काय झालं एवढं लाजायला, का लाजतो एवढा? तेव्हा लगेच आता सारंग बोलतो, तुमच्यासाठी एक सरप्राईज गिफ्ट आणले. लग्नात खूप सरप्राईज गिफ्ट भेटले असतील, साड्या वगैरे, पण ना मी काहीतरी वेगळं खास आणलं आहे. तेव्हा आता ऐश्वर्या लगेच हसून म्हणते, हो का, माझ्यासाठी काय आणले बरं, दाखवा तरी. तर हे सगळं डोकावून खिडकीतून आजी बघत असते. तर आजीही आनंदून बघत असते, सारंगने नेमकं बायकोसाठी आणलंय तरी काय. तेव्हा आता सारंग लगेच हात पुढे करतो. तर सारंगने खूप छान असं काचेचं गिफ्ट आणलं असतं. तेव्हा लगेच ऐश्वर्या ते हातात घेते आणि ते वाव खूप सुंदर आहे. तेव्हा लगेच सारंग बोलतो, आवडलं ना तुम्हाला? खरंच ना मला खूप भीती वाटत होती तुम्हाला आवडेल की नाही. तेव्हा ऐश्वर्या बोलते, मग तुम्ही आणलंय ना माझ्यासाठी, मग मला आवडणारच. ऐश्वर्या लगेच त्या गिफ्टची एक पप्पी घेते. आता मात्र सारंग खूपच खुश होतो. तेव्हा लगेच सारंग बोलतो, खरं तर ना यात जे कपल आहेत ना ते तुम्ही आणि मी आहे असंच मला वाटलं, खूप भारी वाटतं. आता ऐश्वर्या त्याच्याकडे बघून हसते. तेव्हा सारंग लाजतच बाहेर पळत जातो. तर मोठी आजी खूप खुश झालेली असते. त्याच वेळेस लगेच ऐश्वर्या ते गिफ्ट घेते आणि डस्टबिनमध्ये टाकून देते. मोठ्या आजीला मात्र खूपच राग येतो. त्याच वेळेस इकडे बाहेर आता गावातील बरीचशी लोक ढोल ताशे वाजवत आता ऋषिकेशला खांद्यावरती हार घालून मिरवणूक काढत आलेली असतात. आता सर्वजण बाहेर येतात तर जानकी, नाना या सगळ्यांना काहीच माहिती नसते. तेव्हा लगेच सर्वजण गावकरी नाचत असतात, ऋषिकेशला खांद्यावरती घेऊन नाचत असतात. तर आता नाना बोलतात, अरे नेमकं झालंय तरी काय, आम्हाला तरी कळू द्या. तेव्हा लगेच आता गावकरी सांगू लागतात, ऋषिकेश दादांना कृषी पुरस्कार भेटलाय. आता मात्र सारंग लगेच जाऊन ऋषिकेशला मिठी मारतो. तर इकडे ऐश्वर्याही हा आवाज ऐकून बाहेर निघालेली असते. तेव्हा मोठी आजी लगेच तिचा हात पकडते आणि म्हणते, तिकडे नको जाऊ, इकडे गंमत आहे, मी तुला सांगते चल. असे म्हणून आता मोठी आजी ऐश्वर्याला इथे वरती टेरेसवरती घेऊन येते. तिथून आता खाली ही जी मिरवणूक आलेली असते ते सगळं काही दिसत असतं. तेव्हा लगेच सारंग बोलतो, दादा तू जे गिफ्टची आयडिया दिली होती ना ती तिला खूप आवडली बरं का, खूपच खुश आहे ती. आता मात्र ऋषिकेश, सारंग सर्वजण नाच नाचत असतात. तर आता सारंग लगेच जानकी वहिनीचा हात पकडतो आणि जानकीला नाचायला घेऊन जातो. तर सुमित्रा, नाना यांना खूपच आनंद झालेला असतो. तर इथे आता मोठी आजी ऐश्वर्याला म्हणते, बघ बघ खाली काय चाललंय दिसतंय का तुला? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, हो सर्वजण नाचतायत. तेव्हा लगेच मोठी आजी म्हणते, हो का, ते मला पण दिसतायत, पण हे नाही दिसत का तुला? अगं ते राजा राणी नाचतायत आणि सारंग त्यांच्या तालावरती नाचतोय. हे सगळं गावाला दिसतंय पण तुला नाही दिसत, हो की नाही? बघ तो कसा राजासारखा नाचतोय आणि हा जणू काही गुलामच आहे. आणि ती जानकी बघ बघ कसं नवऱ्याला मुठीत घेऊन सगळं कौतुक तिच्याकडे फिरवते. बघितलं ना कसा नवरा तिच्या पाठीमध्ये पाठीमागे खमक्यापणे उभा आहे आणि तू काय करतेस गं? तेव्हा लगेच ऐश्वर्या मोठ्या आजीकडे बघू लागते. तेव्हा लगेच मोठी आजी म्हणते, तुला जर घरची राणी व्हायचं असेल ना तर तुला आधी सारंगशी प्रेमाने वागावं लागेल. सारंग खरंच सुमित्राचा खूप लाडका आहे, पण सुमित्रा माझी भोळी आहे गं. ती ना या दोघांनी असं तिला गुंडाळून ठेवलंय, त्यामुळे तिला ना काही सुचत नाही, कळत नाही. पण सारंगशी जर तू प्रेमाने वागली ना तर सारंग बरोबर तुझ्यावरून जीव ओवाळून टाकेल. तो तुझ्या हातातला बाण आहे बाण, आणि असा पोपटाचा डोळा नेम धरून फोडेल. आणि हो, पण जर तू त्याचा विश्वासघात केला तर तो कुत्र्यासारखी धुलाई करेल तुझी. त्यामुळे तुला काय करायचंय ते नीट लक्षात ठेव. तर इकडे नानांचं आणि आईंच्या ऋषिकेश पाया पडतो. तेव्हा लगेच सुमित्रा आणि नाना ऋषिकेशला भरभरून आशीर्वाद देत असतात. तर इकडे मोठी आजी म्हणत असते, जर तुला या घरची राणी व्हायची असेल तर सारंगबरोबर तुला नीट वागावं लागेल प्रेमाने. तेव्हा ऐश्वर्या म्हणते हो हो. लगेच मोठी आजी बोलते, मग माझ्या सारंगने दिलेलं गिफ्ट तू कचरा कुंडीत का टाकलं? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, मोठी आजी नाही, मला तसं नव्हतं करायचं. तेव्हा लगेच मोठी आजी म्हणते, हे बघ, तुला जर या घरात तुझी जागा निर्माण करायची असेल तर आधी सारंगच्या मनात जागा निर्माण करावी लागेल. तेव्हा ऐश्वर्याच्या हातात ते गिफ्ट देते आणि मोठी आजी खाली निघून जाते. तेव्हा लगेच आता ऐश्वर्या ते गिफ्ट हातात घेऊन सारंगकडे बघत असते. आता तिच्याही डोक डोक्यात ट्यूब पेटलेली असते, कारण या जागा घरात जागा निर्माण करायची असेल तर मोठी आजी बोलते तसंच करावं लागेल. तर सारंगचं लगेच ऐश्वर्याकडे लक्ष जातं. तर ऐश्वर्या आता ते गिफ्ट हाता हातात घेऊन सारंगकडे बघून हसत असते. आता सारंगला खूप आनंद होतो, तो जोरजोरात नाचू लागतो. तरी ती मोठी आजी मनाशीच म्हणत असते, आता मी एका दगडात दोन पक्ष्यांवरती वार केलेले आहेत, त्यामुळे आता ऐश्वर्या माझ्या सारंगवरती प्रेमही करेल आणि या जानकीला तिची लायकी दाखवून तिची जागा हिसकावून घेईल आणि या ऋषिकेशच्या जागेवरती एक दिवस माझ्या सारंगला बसेल, ते पण प्रेमाने. आता मोठी आजी म्हणत असते, बरं झालं आपलं काम फत्ते झालेलं आहे. तर इकडे त्यानंतर जानकी तिच्या रूममध्ये काम आवरत असते. तेव्हा ऋषिकेश लगेच येतो आणि जानकीच्या खांद्यावरती साडी टाकतो. तेव्हा जानकी बोलते, अरे बापरे साडी! तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, हो आज न्यूज चॅनलवाले घरी येणार आहेत ना, त्यामुळे तुझ्यासाठी ही साडी आणलेली आहे. तेव्हा लगेच जानकी बोलते, हो माझ्या आवडीची आहे एकदम. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, अगं या सगळ्यात निम्मा वाटा तुझा आहे जानकी, कारण तू जरी ऑफिसला येत नसली तरी आपल्या शेतात काय करायचं सगळं काही तू मला सांगत असते, त्यामुळे हे सगळं जे काही आहे ना ते फक्त तुझ्यामुळे आहे जानकी. तेव्हा लगेच जानकी बोलते, तुम्ही या सगळ्याचं श्रेय मला देताय ना, हेच खूप झालं. त्यामुळे जानकी न्यूज चॅनलवाले येणार आहे आणि मी तुझ्यासाठी प्रेमाने साडी आणली या. तेव्हा लगेच जानकी बोलते, हो आपण दोघे प्रेम आणि तत्व एकत्र जपून ठेवतो म्हणून तर हे सगळं आपल्याला सहजपणे जमतंय ना, हो की नाही?
असंच आपल्याला प्रेमाने हे सगळं बांधून ठेवायचे, मग मी हीच साडी घालेल, तुम्ही आणलेली प्रेमाची साडी. तर आता ऋषिकेश बाहेर जातो. तर ऐश्वर्याने दरवाजातून हे सगळं बोलणं ऐकलेलं असतं. तेव्हा आता जानकी तिथेच बेडवरती साडी ठेवते आणि काम आवरत असते. तर इकडे ऋषिकेश बाहेर येतो. तर शर्वरी तिला फोन करते आणि म्हणते, दादा खरंच खूप खूप अभिनंदन हा, तू खूप मोठं काम केलं. तेव्हा ऋषिकेश बोलतो, अगं या सगळ्यामध्ये घरातील प्रत्येकाचा वाटा आहे, कारण ते सगळे मला सपोर्ट करतात म्हणून तर मी इथपर्यंत पोचलो. तेव्हा लगेच शर्वरी बोलते, दादा हा तुझा मोठेपणा, पण सगळी मेहनत तू घेतली हा. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, आणि हो आज न्यूज चॅनलवाले घरी येणार आहेत बरं का, त्यामुळे सगळं काही लाईव्ह दिसणार आहे, तू आणि विक्रांत बघ बरं का. तेव्हा लगेच शर्वरी बोलते, विक्रांतचं नाही माहिती पण मी नक्की बघेल दादा, तू मला वेळ पाठव. तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो हो. तर आता लगेच इकडे जानकीकडे ऐश्वर्या रूममध्ये येते आणि म्हणते, वहिनी अभिनंदन, खरंच दादांना खूप मोठा अवॉर्ड भेटला ना, मला पण खरंच खूप भारी वाटते, कारण मी घरात आले, रणदिवे झाले आणि हे सगळं घडलं, हो की नाही. तेव्हा लगेच जानकी म्हणत असते हो. तर तिथे कलर ठेवलेले असतात. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, ओवी पण दादावानी आणि तुमच्यावानी अशीच हुशार निघेल, तिला पण मोठ्या झाल्यानंतर खूप अवॉर्ड मिळतील ना. तेव्हा जानकी म्हणते हो, तिने जर अशीच तिच्या बाबावानी मेहनत केली तर नक्की मिळेल. तेव्हा आता लगेच ऐश्वर्या ते कलरची डब्बी हातात घेते आणि म्हणते, या घरात खूप माणसं आहेत ना प्रेमाने एकत्र बांधलेली, तसं आमच्या घरात ना माणसंच नाही आहे, डॅडा मम्मा आणि फक्त मी. मुळे ना हे प्रेम वगैरे असं एकत्र राहणं आम्हाला माहितीच नव्हतं, पण या घरात आल्यानंतर ना असा नात्यांचा प्रेमाचा निस्ता रेनबो आहे असे म्हणून आता लगेच ती डब्बे असे वरती करते. आता मात्र सगळा त्या डब्बीतला कलर साडीवरती सांडलेला असतो. आता जानकीला मात्र खूपच वाईट वाटतं. तेव्हा ऐश्वर्या बोलते, सॉरी सॉरी अ वहिनी, कसं आहे ना खूपच प्रेमाने बोलत होते ना, जरा जास्तच प्रेम होती गेलं, पण सॉरी, तुमचं काय अडलं असेल ना त्या साडी वाचून, दुसऱ्या भरपूर साड्या असतील ना, आता तुमची स्पॉ साडी स्पॉईल झाली, आता काय करणार, दाखव मी क्लीन करून देते. तेव्हा लगेच जानकी बोलते, नाही नको, मी माझं माझं करते. आता ऐश्वर्या तिथून निघून जाते आणि बाहेर गेल्यानंतर मनाशीच म्हणते, तुझ्या नवऱ्याने खूपच प्रेमाने दिली होती ना साडी, आता जप नवऱ्याचं प्रेम, मला प्रेमाची व्याख्या शिकवत होते, आता बस बोंबलत गेली तुझी साडी बाराच्या भावात. तर मात्र त्यानंतर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे न्यूज चॅनलवाले घरी आलेले असतात. आता ऋषिकेशबरोबर ते संवाद साधत असतात. तेव्हा ऋषिकेश बोलतो, थांबा माझी बायको आली नाही, मी तिला घेऊन येतो. तेव्हा मोठी आजी बोलते, बघ बघ ऐश्वर्या, बघ कसा बायकोच्या तालावरती नाचतोय. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, थांबा मोठी आजी, आता मी काय करते ते बघा, ती जानकी खाली येणारच नाही. तेव्हा आता मीडियासमोर लगेच ऐश्वर्या जाते आणि म्हणते, मी ऐश्वर्या. तेव्हा लगेच तो माणूस बोलतो, ऐश्वर्या सयाजीराव विखे पाटील ना. ऐश्वर्या बोलायला जाणार तेच ऋषिकेश आणि जानकीवरतून खाली आलेले असतात. ते ऋषिकेश बोलतो, आम्ही तयार आहोत. आता मात्र जानकीला त्या साडीमध्ये तयार झालेलं बघून आता इथे ऐश्वर्याला धक्काच बसलेला असतो. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.